खुशी कुठं चालली?
मला
माऊलीच्या लग्नाला चालली?
हा.
अरे वा, मी पण येऊ का तुझ्या सोबत?
हा.
मला पण घेऊन जाशील ना?
हा.
माऊलीचं लग्न आहे का? बाई किती छान, मी पण येऊ ना तुझ्या सोबत?
हा.
बरं ठीक आहे, मग मलाही घेऊन चाल. हा
हा.
खुशू खुशू, अगं तू माऊलीच्या लग्नाला चालले, तिथं जाऊन ती नाचणार ना?
हा.
हा नाचशील ना? नाही नाचणार? नाचायचं ना तर माऊलीला राग येईल ना. मग माऊली म्हणेल तू माझी खुशी, तू माझ्या लग्नाला आलं तरी तू माझ्या लग्नामध्ये नाही नाचली, मग काय सांगणार त्याला? हा खुशी नाचणार ना? हा ओके. कसं नाचणार? नाच बरं. छान ग, माऊली तर खुश होऊन जाईल.
असं नाचणार तू? हा असं डीजे बोलू आपण तिथं. गड्ड मडून गड्ड मडून गडून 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 गड्ड मडून गड्ड मडून गडून नाचून दा बरं.
ठीक आहे, मग जायचं का माऊलीच्या लग्नाला? चला पटकन. गाडी कुठे आहे? गाडी घोड्यावर जाऊ आपण. हा घोड्यावर जायचं ना माऊलीच्या लग्नाला? आता आपल्याला गाड्या भेटणार नाही, घोड्यावरती जावं लागल. गाडीवर जायचं? हा ठीक आहे, चला मग. ओके. खुश, अगं गाडी नाही आलेली, गाडी निघून गेली. आता आपल्याला घोड्यावरती जावं लागल. हा हा चला चला घोड्यावर चला, पटपट पट घोडा, चला पट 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 पट, चला पट पट.
मम्मी बस ना.
बाय. मला घेऊन नाही जात ना तू माऊली?
बाय.
खुशी मला घेऊन जाणार ना माऊलीच्या लग्नाला?
आ हॅलो. हा.
खुशू किती लांब आहे माऊलीचं गाव?
हा. हा ना.
भरपूर लांब आहे का अजून?
हा.
चला पटपट, ना तो घोडा दमून जाईल. चला पटपट.
हा बाय माऊली.
बापरे, आलं का माऊलीचं घर? चला पटकन.
हा.
खुशू, आता माऊलीचं तर घर आलं, मंडप आलं.
हा. हा.
आता तिला काय गिफ्ट घेतलंय माऊलीला? माऊलीला गिफ्ट काय घेतलेलं आहे का ग खुशू? काय घेतलेलं आहे गिफ्ट?
खोला.
घोडा. बापरे, हाच घोडा देणार का त्याला?
हा.
बापरे, मग ते माऊलीला सांग तुझी वरात याच घोड्यावरती आपण काढू. ओके सांगणार ना?
ओके. हा.
मग तुला मग तुझ्या गावाला जायला मग घोडा कोणता राहणार?
आ.
हा माऊलीला देणार, मग तुला घोडा, तुला घोडा कोणता राहणार मग?
हा.
हा का, मग तुला मग गाडीमध्ये जावं लागल. मग इकडे बघ, चालेल ना?
हा.
हा, चला मग. खुशू, हा पोपट माऊलीला घेतलाय का गिफ्ट द्यायला?
हा.
हा का? माऊलीला काय काय सांगणार ते? माऊलीला सांग, माऊली तुला तुझं मला ट्रॅक्टर पण दे, सांग. काय काय आवडतं? हा का? ट्रॅक्टर आवडतं ना? आणि हेलिकॉप्टर? ते पण आवडतं का? हा, ठीक आहे, तो देणार आहे. चला लग्नाला जाऊ तिच्या. हा, कुठं आहे लग्न? चला बघा बघा बघा, चला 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 चला. कुठं कुठं कुठं? इकडे आहे का? ओके. खुशू, माऊलीच्या लग्नात कशी नाचून नाचून दाव मला बरं. अशी नाचणार का तू खुशू? बापरे, तुला तर लय आनंद झालाय माऊलीच्या लग्नाला ना? खुशू, अग माऊलीचं लग्न नाही, तुला फसवलं. माऊली अजून मोठी नाही झालेला का? झालेला आहे माऊली मोठा? माऊलीचं लग्न नाही, तुला फसवलं. मग बापरे, अरे देवा, फसवलं म्हणून अशी करते का तू? बापरे, ठीक आहे.